Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील आत्ताची लेटेस्ट अपडेट.
दादा पुन्हा खासदारकीला. संत भगवान बाबा चौकात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा जल्लोष. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील विक्रमी मतांनी विजयी होणार, माजी नगरसेवक निखिल वारे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगर दक्षिणेतून खासदार सुजय विखे पाटील यांची पहिल्याच यादीत उमेदवारी जाहीर झाल्याने अहमदनगर शहरातील सावेडी उपनगर भागातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये संत भगवान बाबा चौकामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. माजी नगरसेवक निखिल वारे आणि राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर व माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व स्थानिक नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत नागरिकांना पेढे वाटप केले. येत्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये दादा विक्रमी मतांनी विजयी होतील असा विश्वास माजी नगरसेवक निखिल वारे यांनी जल्लोषाप्रसंगी व्यक्त केला आहे.
माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील तसंच पंकजाताई मुंडे यांना तिकीट भेटल्याबद्दल जो आनंदोत्सव साजरा केला गेला, अतिशय फटाकड्याची आतषबाजी केली गेली. त्या ठिकाणी मोठमोठे फटाकडे वाजवून या ठिकाणी आपल्या निर्मलनगर परिसरातील प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांच्या वतीनं जो आनंदोत्सव साजरा केला गेला, त्याचं प्रत्यंतर नुसतंच फटाकड्यात नाही तर सुमारे एक्क्याऐंशी टक्के मागच्या वेळेस मतं पडले होते. ह्यावेळेस त्याच्यापेक्षा जास्ती मतं आपण आपल्या भागातून देऊन आकडेवारीतून आपण आपली हे दाखवून देऊ. कसं बोलणारे खूप असतात, काम करणाऱ्यांनी मत मतदानातून दाखवून आपण देऊ एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
संपतराव, बोला थोडं तुम्ही आता. तुम्ही पहिल्यांदा आला तिकडं.
आणि पुन्हा एकदा माननीय रामदास शेटजी आंधळे हे अतिशय आम्हाला सहकार्य करतात, नुसतंच विकास कामांसाठी नाही, ज्या ज्यावेळेस पैसे पाण्याची गरज पडेल त्या त्यावेळेस देखील त्यांना फोन केला.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.